तो चौकीमधून पळून गेला तर त्याला शोधायला पाहिजे पोलिसांना.
20-20, 30-30 लाखाच्या गाड्या का?
20-20, 30 लाखाच्या गाड्या त्याच्याजवळ आहे. तीन चार गाड्या आहे, टेम्पो आहे वाटतं न दोन गाड्या मासी पाडायला त्याच्या सासरवाडीला आहे. ते पोलिसांना जप्त करायला पाहिजे. न तो हजर नाही होत असेल तर त्यांना त्याची बायकोला चौकशीला बोलावायला पाहिजे, नाहीतर ते बायकोला अटक करा, तेव्हाच ते होणार, नाही तर असा येणार नाही हा व्यक्ती. न मला पूर्ण हे विश्वास आहे काय तोच व्यक्ती आहे, नाही त्याच्यासोबत मित्र असेल, ते मला एवढं माहित नाही. पण एकटा माणूस हा करू शकत नाही, एवढा हा लबाड माणूस आहे.
आता पोलिसांनी काय तुम्हाला सांगितलं का काय?
आता काय नाही, काय नाही. चौकशी चालू आहे. FIR missing complaint 2 दिवस त्यांनी केली. 2 दिवस 24 तास आम्हाला, हा, 2 दिवस मिसिंग करायला लागते न 24 तास झाले नंतर आम्ही दुसऱ्या दिवशी फक्त जबाब लिहून घेतला. आम्हाला काहीच नाही, क्लू नाही भेटला, ए नाही भेटलं, ते नाही भेटलं, असं करून ते सांगायचे. ना दुसऱ्या दिवशी मग 8 दिवस नंतर आमची कंप्लेंट घेतली. कंप्लेंट घेतली नंतर ते अजून 2 दिवस, 2 का 3 दिवस निघून गेले, तरी काय क्लू नाही भेटलं, ए नाही भेटलं, ते नाही, असेच आम्हाला हे करायचे. न काही हे आम्हाला भेटलं नाही आजपर्यंत. काय गाडी पण गायब आहे, ते पती पण गायब आहे, काहीच नाही. आरोपी पकडले ते पण ते अजून काय झालं ते काय कळलं नाही मिळत सर आम्हाला. आज सर 11-12 दिवस झाले त्यांना, तरी अजून काय पण ते पोलिसाकडून आम्हाला भेटलं नाही ना काय क्लू भेटलं नाही असे ते बोलतात. ना काही पुरावा नाही. नाही ते पती पण गायब आहे आणि गाडी पण गायब आहे. अजूनपर्यंत त्याची काही माहित नाही पडलं आम्हाला.
पोलीस कुठेतरी या सगळ्या प्रकरणात कमी पडतात.
हो, पोलीस कमी पडतात सर.
संशय कशावरून आहे तुमचा, काय विषय?
संशय म्हणजे तो पहिल्यापासून माझ्या पती बरोबर झगडा करायचा, तर अर्ज वगैरे ह्यांनी दिले होते, म्हणून तेव्हापासून 8-9 वर्षापासून झगडा होता ना, यांच्या बरोबर विरोध करायचा. तेव्हापासून ते हे दोघा भावाच्या पटायच्या नाही, म्हणून ते दोघाचा झगडा फार होत होता ना, त्यापासून आमच्या बरोबर विरोध न 2-3 वेळा मला धमक्या वगैरे पण दिल्या त्यांनी, काय तुझ्या पतीला समजाव नाहीतर मारून टाकणार, असं करून 2-3 वेळा धमक्या. न एक वेळेस इकडे वाडीत पण त्यांनी हल्ला केला, नंतर ते मासीपेडाला पण हल्ला केला त्याच्यावरती, गाडीने त्याला ठोकलं, तेव्हा पण ते जेमतेम वाचले, त्याची गाडी खड्ड्यात पाडलेली त्यांनी. नंतर हा तिसऱ्यांदा ते किडनॅप झालेलंच आहे ना, त्यांना काहीतरी घडलं आहे असं मला वाटते. ना अजून पोलिसाची काय चौकशी होत नाही असं मला वाटते. काही पुरावा भेटलेला नाही मिळत सर. म्हणून जे जे आरोपी भेटला आहे त्यांना ते कठोर कारवाई करावी, नाहीतर त्याचे तो पळाला पोलीस चौकीमधून, तर ते पोलिसांनी काय बघितलं, तर त्यांना नाहीतर बायकोला चौकशीवर घ्यावे ना त्याला, नाहीतर हजर नाही होणार सर.
पोलीस चौकीतून तो पळाला, त्याच्यामुळे एक असं पण सांगितलं जात आहे की त्याचा दारूचा धंदा आहे आणि त्याची हत्या कुठेतरी पोलीस प्रशासनाला होते.
हो.
नेमका कसला व्यवसाय आहे त्यांचा?
त्यांचा व्यवसाय म्हणजे ते दारूचा फार फार मोठा, पूर्ण जिल्ह्यात तो दारू द्यायचा, एवढा मोठा व्यवसाय आहे त्याचा. आणि एवढ्या त्याच्या घरी 3, 4, 5 गाड्या आहे, एखाद दोन तर त्याच्या सासरवाडी ठेवलेल्या आहे. एवढ्या ते कुठून आला, कुठून पैसा? तो म्हणजे दारूचा व्यवसाय करायचा पूर्ण.
त्याच्यामुळे कुठेतरी पोलीस त्याला साथ देतात.
हा, पोलीस साथ देत, पूर्ण घोलवड पोलीस LCB वगैरे साथ देत असेल असं मला वाटतं.